आतिफ सर.
या.
Good morning. उभा राहा सगळे ताबडतोब. काय म्हणते आतमध्ये आल्यावर? मोठ्या आवाजात बोला की जेवला ना रात्री? बसा खाली. तुमचा बघा सर किती वेळा आहेत? सर किती वेळा आहेत? पैलवान उभा राहा. विषय कुठं आहेत? पाणी घालायचं विषयाला रोज अर्धा किलो. आज तुम्हा सर्वांना घेऊन जायचं आहे आमच्या सासूच्या लग्नाला. स्पेशल गाडी आणली. बस खाली. गाडीचं नाव आहे हागण गाडी. हागण गाडी म्हटलं. मराठी बोलताना मला इंग्लिश आडवं येते. शिक्षण माझं भरपूर झालंय, 15 वर्ष एका वर्गात. मास्तर बदलले पण वर्ग सोडला नाही. 18 हेड मास्तर नापास झाले तेव्हा मी पास झालो. डायरेक्ट बाजीराव सिंगम झालो. आता माझ्या सासूचं लग्न आहे, मिवणीचं जावळ आहे, इनीचा गोंधळ आहे आणि सासरा डिलिव्हरी झाला. आणि जेवायला बी चांगला आहे, मिठाचं लाडू केले, ढेकणाची उसळ आहे आणि शिंबूड लावून चपाती आहे. 20ला नाही, 40ला ताट आहे. दर वाढला, जीएसटी मुळे दर वाढला. तर तुम्हाला कळलं मी कोण आहे? बहुरूपी. बहुरूपी म्हणजे अनेक रूप घेऊन आपलं मनोरंजन करायला येणारी बहुरूपी. छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहे सर्वांना? कोण होते सांगा बघूया. राजे. आणि आणि कोण होते सांगा की. अरे साधा प्रश्न विचारला मी तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? हा, आता कसं उत्तर आलं बरोबर. छावा कोणी बघितलाय? हा, त्यामुळे तुम्हाला आठवलं. त्यांच्या अष्टमंडळामध्ये बहिर्जी नाईक कोण होते सांगा. इकडे इकडे काय गेलं नाही का? हा, okay, best of luck, thank you. तुला जावाय करत आमच्या मेहुणीचा. पोरगी आहे 150 वर्षाची. हा, डांबरासारखी इकडे करायला गेला तर पैसे परत. पोरगीला कडक आहे, कडब्याशिवाय काय खात नाही. पहिलं कसं होतं मुलांनो, टीव्ही मोबाईल असला काय प्रकार नव्हता. पहिले लोक काय करायचे, पहिला वासुदेवाचा खेळ व्हायचा. दरवर्षी लोक माहिती आहे तुम्हाला हसवल घेऊन येते, तुम्ही पाहिलं नसेल कधी. माकडवाड्याचा खेळ व्हायचा. कोत्र कडक लक्ष्मी ती अंगाला मारून घ्यायची, ती लोक यायची. अशी वेगवेगळी लोक येऊन आपल्या गावात मनोरंजन करून आपल्या शेतकऱ्यांचा कंटाळा दूर करायचे. त्यानंतर mobile, TV, WhatsApp, Facebook, television आले, त्यामुळे ह्या कला लोप पावत चालले. आता बऱ्याचपैकी 50% मुलांना पोहायला येत नाही.
येत नाही. का सांगू का? मोबाईल मुळे त्यांना वेळच मिळत नाही नदीला जायला आणि विहिरीला जायला वेळ मिळत नाही. सुरपाटी खेळला का तुम्ही कधी? झाडावरची, झाडावरची, परत आपले मातीवरची कबड्डी, खो खो असले खेळ पहिले, कुस्ती, परत ते घोडा उडी मारून जायची पलीकडे, असले पहिले जुने खेळ होते. आता हे मोबाईल टीव्ही मुळे आता तुम्ही काय करताय? ऑनलाईन गेम खेळता. त्या कला लोप पावत चालले. त्यासाठी तुम्ही आता माझा मुलगा दहावीला आहे, मुलगी सहावीला आहे. आमचं गाव धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचं नामांतरण काय झालेलं माहिती आहे का? उस्मानाबाद जिल्ह्याचं धाराशिव झालंय, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झालं. आता माझा मुलगा दहावीला आहे, मुलगी सहावीला आहे. आम्ही उद्देश काय केलाय, आम्ही जी बहुरूपी झालोय, डुप्लिकेट ड्रेस घातलाय, आमच्या मुलांनी खरोखरचा ड्रेस घालावा आणि कुठं ना कुठं शिकून सर्व्हिसला लागावं. तुम्ही सुद्धा खरोखरचा साहेब व्हा. आम्ही डुप्लिकेट आहे, तुम्ही खरोखरचा साहेब व्हा. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. माझा नंबर आहे 9860. पाठ आहे तुम्हाला? बरं, दुसरा घ्या, नवीन घ्या. 9917. लिहून घेऊ नकोस बाळा. नाही, नाही, तसं नाही. 9917 म्हणा, हागणदारी उतरा. कसा वाटला? बेस्ट वाटला ना? जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.